रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Pimpri Chinchwad हद्दीमध्ये गांजा विक्रीसाठी आलेल्या आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तब्बल 2,99,500 रुपये किमतीचा 5 किलो 990 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. MIDC Bhosari police स्टेशनच्या तपास पथकाची ही कामगिरी आहे. मलिकजान शब्बीर बलगाणूर, गुणानिधी रतन सहा अशी अटक केलेल्या आरोपींची नावे. पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे यांच्या दिलेल्या माहितीनुसार मोशी येथे एक जण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची माहिती MIDC Bhosari पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून मलिकजान याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 2,99,500 रुपये किमतीचा 5 किलो 990 ग्रॅम गांजा, 1,20,000 रुपये किमतीची दुचाकी असा एकूण 4,19,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्याचा एक साथीदार असल्याची माहिती मिळाल्यानं पोलिसांनी त्याच्या साथीदारालाही अटक केली आहे. MIDC Bhosari police तपास करीत आहेत.
काय सांगाल एकंदरीत, पूर्ण पिंपरी चिंचवड शहर हे नवीन वर्षाचं स्वागत करीत असतानाच भोसरी MIDC police स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांजा जो आहे तो पकडला गेलेला आहे.
28 तारखेला भोसरी MIDC police स्टेशनमधील DB पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल मुळूक आणि पोलीस कॉन्स्टेबल शेख हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना एका वाहनामधून गांजाची वाहतूक होते अशी बातमी मिळाली. त्यावरून त्यांनी सदर वाहनाची तपासणी केली असता NDPS ॲक्टच्या तरतुदीनुसार पुढं जाऊन त्यांनी कारवाई केली तर एक इसमाच्या ताब्यामध्ये जवळजवळ 6 किलो गांजा मिळाला. तर तो गांजा आणि वाहन असं जवळजवळ 4.5 ते 4.25 लाखाचा मुद्देमाल आणि एक आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि NDPS ॲक्टनुसार भोसरी MIDC police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास त्याच्यामध्ये सुरू आहे.
चिखली असेल, हे कामगारांचा एरिया आहे, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये कामगार राहतात. अशा ठिकाणी जो आहे गुटखा असेल, गांजा असेल किंवा हातभट्टीचं प्रमाण जे आहे तो वाढताना दिसतंय. याबद्दल आपल्याकडून काही प्रतिबंध करण्यात येणार आहे का?
हो, याच्यावर वेळोवेळी पोलीस कारवाया करत असतात. तसंच हातभट्टीची दारू असेल किंवा इतर कुठलेही दारू असतील किंवा गुटखा असेल, अवैध नशा आणणारे पदार्थ असतील, याच्यावरती पोलीस वेळोवेळी कारवाई करत असतात. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी कारवाईची संख्या जास्त आहे. ते परत यावर्षी आणखी जास्त होईल या दृष्टीनेच पोलीस प्रयत्न करतील.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.